उत्तर सोलापूरमध्ये वसलेलं राळेरास गाव. या गावातल्या लोकांचा उदरनिर्वाह हा मुख्यतः मजुरीवर अवलंबून आहे.
90% लोक म्हणजे युवा वर्गामधली सोलापूरला जातात कामाला आणि त्या व्यतिरिक्त जोडधंदा असा कुठलाच नाही. मग शेतमजुरीचीच कामं लोकांना करावी लागतात. फक्त करणे आणि खाणे एवढंच त्यांचं, म्हणजे पैसा कुणाकडे नाही.
जर श्रम करून पोट भरायचंय तर वेगळं असं श्रमदान काय करणार, हा एक प्रश्नच होता. पण त्यांची श्रमदानाची इच्छा प्रबळ होती, त्यामुळे त्यांनी यावर एक तोडगा काढला.
लोकांशी चर्चा केली, आपण कधी म्हणजे shramdaan करू शकू, तर ते म्हणले की 6 वाजतापासून आपण श्रमदानाला चालू करूयात आणि 6 ते 8 असा टायमिंग ठरवला आहे. आणि संध्याकाळी जेव्हा ती लोकं 6 वाजता कामावरून परत येतील, त्याच्यानंतर मग जेवण वगैरे झालं, 7-7:30ला कामाला लागायचं. त्याच्यानंतर एखादं काम आपण हाती घेतलं, एक शोषखड्डा समजा, तर त्याला 12ही वाजू दे, 12पर्यंत काम करायचं, ते काम त्या दिवशी संपवायचं.
बाहेर जे आपण 24 तास 12 तास ड्युटी करतो ते 2 तास 4 तास केल्यानंतर आपल्याला गावातच काम मिळलं जातं आहे. मग हे shramdaan करासाठी सगळ्याच इच्छा आहे.
या गोष्टीने प्रभावित झालेल्या आमिर आणि किरणने या गावाला भेट देण्याचा निर्णय घेतला. राळेरास गावात श्रमदानाचं पर्व सुरू झालं. आमिर आणि किरणने गावकऱ्यांसोबत मिळून चक्क एक शोषखड्डा पूर्ण केला.
माझं मराठी इतकं छान नाही आहे, मी प्रयत्न करतो, पण थोडकं थोडकंमध्ये मी हिंदीमध्ये जातो. हे काम खूप मोठं आहे जे तुम्ही करत आहो आता, खूप मोठं आहे. आप दिन में काम करने जाते हैं, काम करने से पहले आप shramdaan करते हैं, काम करके आते हैं उसके बाद आप shramdaan करते हैं, ये बहुत बड़ी बात है.
दोस्तों, मैडम ने बहुत इंपॉर्टेंट विनती की हमसे कि इस गांव में आर्थिक व्यवस्था ठीक नहीं, मशीन के काम के लिए अगर पैसे मिले तो काम में बहुत मदद मिलेगी. Paani Foundation में हमारा एक बहुत जरूरी एक हमने निर्णय लिया था 2 साल पहले कि हम किसी भी गांव को आर्थिक मदद नहीं देंगे. हम खाली सरस्वती दे रहे हैं आपको, लक्ष्मी नहीं दे रहे. और उसका कारण बहुत इंपॉर्टेंट है. ये जो काम हम कर रहे हैं ना, हर अपने अपने गांव में, ये जब काम होना चाहिए पूरा, तो आप सबको मालूम होना चाहिए कि ये पूरा काम आपने किया है, ये आपके मेहनत से हुआ है. जो भी पैसा लगा है वो आपका लगा है, जो भी दिमाग लगा है वो आपका लगा है. कोई नहीं बोल सकता कि हमने इस गांव को मदद की है, किसी ने मदद नहीं की है, अपने बल पे आपने किया है. तो मुझे यकीन है कि आप लोग अच्छा काम करेंगे तो कोई ना कोई संस्था आपका काम देखे जरूर सामने आएगी और आपको मदद भी करेगी.
दोनों मिलके एक साथ.